आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड, अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 12 ऑक्टोबर 2025. विषय: पाप, रोग आणि मृत्यू हे खरे आहेत का? सोनेरी मजकूर. योहान. मी तुम्हाला खरे सांगतो, मी जी कामे करतो ती कामे माझ्यावर विश्वास ठेवणाराही करेल, आणि त्यापेक्षाही मोठी कामे करेल, कारण मी पित्याकडे जातो. ख्रिस्त येशू. उत्तरदायी वाचन. फिलिप्पैकरांस. ख्रिस्त येशूच्या ठायी जे विचार होते तसेच तुमचेही असू द्या. जरी तो देवाच्या स्वरूपाचा होता तरी देवासारखे असणे हे संपत्ती राखून ठेवण्यासारखे मानले नाही. उलट त्याने सर्व काही सोडून दिले. आणि त्याने गुलामाचे स्वरूप धारण केले. म्हणून माझ्या प्रियांनो, जसे तुम्ही मी प्रत्यक्ष असतानाच नव्हे तर आता दूर असतानासुद्धा आज्ञा पाळता तसे भीतीने कापत तुमचे तारण पूर्ण होण्यासाठी कार्य करीत राहा. कारण देवच असा एक आहे जो तुमच्यामध्ये कार्य करण्याची इच्छा निर्माण करतो व तो संतुष्ट होईल अशा रीतीने कार्य पूर्णत्वास नेतो. प्रत्येक गोष्ट तक्रार किंवा भांडण न करता करा, यासाठी की तुम्ही निर्दोष व शुद्ध असे या कुटील व विपरीत पिढीतील लोकांमध्ये असावे. धडा उपदेश. बायबलपासून. मत्तय. येशू त्यांच्या सभास्थानांमध्ये शिक्षण देत व राज्याचे शुभवर्तमान गाजवीत आणि सर्व प्रकारचे रोग व सर्व प्रकारचे आजार बरे करीत सर्व नगरातून व सर्व खेड्यातून फिरला. मत्तय. येशूने आपल्या 12 शिष्यांना आपल्याजवळ बोलाविले, आणि त्याने त्यांना भूते घालविण्याचा अधिकार दिला. तसेच प्रत्येक आजार व दुखणी बरे करण्याचा अधिकार दिला. या 12 जणांना पुढील सूचना देऊन पाठविण्यात आले. रोग्यांना बरे करा, मृतांना उठावा, कुष्ठरोग्यांना शुद्ध करा, भूते काढा. तुम्हाला फुकट मिळाले आहे म्हणून फुकट द्या.
लूक. मग आत्म्याच्या सामर्थ्यात येशू गालीलास परतला आणि त्याच्याविषयीची बातमी सगळीकडे पसरली. नंतर तो गालीलातील कफर्णहूम गावी गेला. तो त्यांना शब्बाथ दिवशी शिक्षण देत असे. ते त्याच्या शिकवणीने आश्चर्यचकित झाले, कारण तो अधिकारवाणीने शिकवीत असे. सभास्थानात एक मनुष्य होता, त्याच्यात अशुद्ध आत्मा होता. तो मोठ्याने ओरडून म्हणाला, हे नासरेथच्या येशू, तुला आमच्याकडून काय पाहिजे? तू आमचा नाश करावयास आला आहेस काय? तू कोण आहेस हे मला माहीत आहे. देवाचा पवित्र तूच तू आहेस. येशूने त्याला दटावले आणि म्हटले, शांत राहा आणि त्याच्यातून निघ. तेव्हा त्या अशुद्ध आत्म्याने त्या मनुष्याला जमिनीवर खाली ढकलले व त्या माणसाला काहीही इजा न करता तो बाहेर आला. सर्वजण आश्चर्यचकित झाले व एकमेकांशी बोलू लागले, हे कोणत्या प्रकारचे शब्द आहेत? अधिकाराने आणि सामर्थ्याने तो अशुद्ध आत्म्यांना आज्ञा करतो व ते बाहेर येतात. अशा प्रकारे त्या भागात त्याच्याविषयी सगळीकडे ही बातमी पसरली. येशू सभास्थानातून निघून शिमोनाच्या घरी गेला. शिमोनाची सासू अति तापाने आजारी होती. त्यांनी येशूला तिला बरे करण्याविषयी विनविले. येशू तिच्याजवळ उभा राहिला. त्याने तापाला आज्ञा दिली व ताप निघाला. ती ताबडतोब उठली आणि त्यांची सेवा करू लागली. लूक. आणि असे झाले की, तेव्हा येशू कुठल्या एका गावात असता तेथे कुष्ठाने भरलेला एक मनुष्य होता. जेव्हा त्याने येशूला पाहिले तेव्हा तो तोंडावर उपडा पडला आणि त्याला विनंती केली, प्रभू, जर तुझी इच्छा असेल तर तू मला बरे करण्यास समर्थ आहेस. येशूने आपला हात लांब करून त्याला स्पर्श केला आणि म्हटले, मला तुला बरे करायचे आहे, बरा हो. आणि ताबडतोब त्याचे कुष्ठ नाहीसे झाले. लूक. येशूने यरीहोत प्रवेश केला आणि यरीहोतून जात होता. तेथे जक्कय नावाचा मनुष्य होता. तो मुख्य जकातदार होता आणि खूप श्रीमंत होता. येशू कोण आहे हे पाहण्याचा तो प्रयत्न करीत होता. परंतु गर्दीमुळे त्याला काही दिसेना, कारण तो बुटका होता. तेव्हा तो सर्वांच्या पुढे पळत गेला आणि त्याला पाहण्यासाठी उंबराच्या झाडावर चढला, कारण तो त्याच रस्त्याने पुढे जाणार होता.
येशू जेव्हा त्या ठिकाणी आला तेव्हा वर पाहून जक्कय याला म्हणाला, जक्कय त्वरा कर आणि खाली ये, कारण आज मला तुझ्याच घरी राहायचे आहे. मग तो घाईघाईने खाली उतरला आणि आनंदाने त्याचे स्वागत केले. सर्व लोकांनी ते पाहिले, ते कुरकुर करू लागले व म्हणू लागले की, तो पापी माणसाचा पाहुणा होण्यास गेला आहे. परंतु जक्कय उभा राहिला व प्रभूला म्हणाला, गुरुजी, जे माझे आहे त्यातील अर्धे मी गरिबांना दिले असे समजा व मी कोणाला फसवून काही घेतले असेल तर ते चौपट परत करीन. येशू त्याला म्हणाला, आज या घराला तारण मिळाले आहे, कारण हा मनुष्यसुद्धा अब्राहामाचा पुत्र आहे. कारण मनुष्याचा पुत्र जे हरवलेले ते शोधावयास व तारावयास आला आहे. लूक. या घटनांनंतर प्रभूने इतर 72 जणांची नेमणूक केली आणि येशूने त्यांना जोडीजोडीने पाठविले. त्याला ज्या ठिकाणी जायचे होते त्या प्रत्येक गावात व ठिकाणी त्याने त्यांना पाठविले. तो त्यांना म्हणाला, पीक फार आहे पण कामकरी थोडे आहेत. यास्तव पिकाच्या धन्याने त्याच्या पिकासाठी कामकरी पाठवावेत यासाठी प्रार्थना करा. ते 72 लोक आनंदाने परतले आणि म्हणाले, प्रभू, तुझ्या नावाने भूतेसुद्धा आम्हाला वश होतात. तेव्हा तो त्यांना म्हणाला, मी सैतानाला आकाशातून विजेसारखे पडताना पाहिले. ऐका, मी तुम्हाला साप आणि विंचू यांना तुडविण्याचा अधिकार दिला आहे व मी तुम्हाला शत्रूच्या सर्व सामर्थ्यावर अधिकार दिला आहे आणि कशानेच तुम्हाला अपाय होणार नाही. तथापि तुम्हाला भूते वश होतात याचा आनंद मानू नका, तर तुमची नावे स्वर्गात लिहिली आहेत याचा आनंद माना. त्या क्षणी तो पवित्र आत्म्यात उल्हासित झाला आणि म्हणाला, हे पित्या, स्वर्गाच्या आणि पृथ्वीच्या प्रभू, मी तुझी स्तुती करतो, कारण तू या गोष्टी ज्ञानी आणि बुद्धिमान लोकांपासून लपवून ठेवून त्या लहान बाळकांस प्रकट केल्या आहेस. होय, पित्या, कारण तुला जे बरे वाटले ते तू केलेस. मत्तय. 11 शिष्य गालीलास निघून गेले. येशूने सांगितलेल्या डोंगरावर ते हजर झाले. त्या डोंगरावर येशू त्यांना दिसला. त्यांनी त्याची उपासना केली, पण तो येशू आहे यावर शिष्यांपैकी काहींचा विश्वास बसला नाही. तेव्हा येशू त्याच्याकडे आला आणि म्हणाला, स्वर्गात आणि पृथ्वीवर मला सर्व अधिकार देण्यात आला आहे. म्हणून तुम्ही जा आणि राष्ट्रातील लोकांस माझे शिष्य करा. पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावाने बाप्तिस्मा द्या. आणि जे काही मी तुम्हाला शिकविले आहे ते त्या लोकांना करायला शिकवा. आणि पहा, काळाच्या शेवटापर्यंत मी सदोदित तुमच्याबरोबर राहीन.
Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. भौतिक जीवनाच्या श्रद्धेपासून आणि स्वप्नापासून पूर्णपणे वेगळे, जीवन दिव्य आहे, जे आध्यात्मिक समज आणि संपूर्ण पृथ्वीवर मनुष्याच्या वर्चस्वाची जाणीव प्रकट करते. ही समज त्रुटी दूर करते आणि आजारी लोकांना बरे करते आणि त्याद्वारे तुम्ही अधिकार असलेल्या व्यक्तीसारखे बोलू शकता. महान आदर्शाप्रमाणे, रोग बरे करणाऱ्याने रोगाशी अशा प्रकारे बोलले पाहिजे की त्याला त्यावर अधिकार आहे. आत्म्याला भौतिक इंद्रियांच्या खोट्या पुराव्यांवर प्रभुत्व मिळवण्यासाठी आणि मृत्युदर आणि रोगावर त्याचे दावे ठामपणे मांडण्यासाठी सोडले पाहिजे. येशूने एकाच आत्म्याने स्वतःचे काम केले. तो म्हणाला, "माझा पिता आतापर्यंत काम करतो आणि मीही काम करतो." शुभवर्तमानांमधून शिकता येईल तितके त्याने कधीही रोगांचे वर्णन केले नाही, परंतु त्याने रोग बरे केले. मानवनिर्मित सिद्धांत क्षीण होत चालले आहेत. संकटाच्या काळातही ते मजबूत झालेले नाहीत. ख्रिस्ताच्या सामर्थ्याशिवाय, ते ख्रिस्ताच्या सिद्धांतांचे किंवा कृपेच्या चमत्कारांचे वर्णन कसे करू शकतात? ख्रिश्चन उपचारांच्या शक्यतेला नकार दिल्याने ख्रिश्चन धर्माला दैवी शक्ती आणि पहिल्या शतकात त्याचे आश्चर्यकारक आणि अतुलनीय यश मिळालेल्या घटकापासून वंचित ठेवले जाते. भौतिक प्रतिकारापेक्षा आध्यात्मिक शक्तीच्या श्रेष्ठतेवर विश्वास ठेवण्यासाठी दैवी अधिकार आहे. दुःख, पाप, मृत्यू या श्रद्धा अवास्तव आहेत. जेव्हा दैवी विज्ञान सर्वत्र समजले जाईल, तेव्हा त्यांचा मानवावर कोणताही अधिकार राहणार नाही, कारण मानव अमर आहे आणि दैवी अधिकाराने जगतो. मी माझ्या वाचकांना दैवी मनाच्या नियमाचे आणि पदार्थ आणि स्वच्छतेच्या कथित नियमांचे एक रूपकात्मक उदाहरण सादर करत आहे, एक रूपक ज्यामध्ये ख्रिश्चन विज्ञानाचा युक्तिवाद आजारी लोकांना बरे करतो. समजा न्यायालयात खटले सुरू असताना एका मानसिक खटल्याची सुनावणी सुरू आहे. एका माणसावर यकृत तक्रार केल्याचा आरोप आहे. रुग्णाला आजारी वाटते, तो विचार करतो आणि खटला सुरू होतो. वैयक्तिक संवेदना ही वादी आहे.
मर्त्य मनुष्य हा प्रतिवादी आहे. खोट्या श्रद्धा ही वैयक्तिक संवेदनांचा वकील आहे. मर्त्य मन, मटेरिया मेडिका, शरीरशास्त्र, शरीरक्रियाविज्ञान, संमोहन, मत्सर, लोभ आणि कृतघ्नता हे ज्युरी बनवतात. कोर्टरूम उत्सुक प्रेक्षकांनी भरलेला आहे आणि न्यायाधीश मेडिसिन बेंचवर आहेत. न्यायाधीश मेडिसिन उभे राहतात आणि मोठ्या गांभीर्याने मॉर्टल माइंड्सच्या ज्युरीला संबोधित करतात. ते गुन्ह्याचे विश्लेषण करतात, साक्षीचा आढावा घेतात आणि यकृत तक्रारीशी संबंधित कायद्याचे स्पष्टीकरण देतात. त्यांचा निष्कर्ष असा आहे की, निसर्गाचे नियम रोगाला खुनी ठरवतात. कठोर कर्तव्याचे पालन करून, त्यांचे माननीय न्यायाधीश मेडिसिन ज्युरीला विनंती करतात की त्यांनी ख्रिश्चन सायन्सच्या अतार्किक, ख्रिश्चन नसलेल्या सूचनांमुळे त्यांचा निर्णय विकृत होऊ देऊ नये. अशा प्रकरणांमध्ये ज्युरीने केवळ मर्त्य माणसाविरुद्धच्या वैयक्तिक संवेदनांचा पुरावा विचारात घेतला पाहिजे. न्यायाधीश पुढे जात असताना कैदी अस्वस्थ होतो. त्याचा निस्तेज चेहरा भीतीने फिकट होतो आणि त्यावर निराशा आणि मृत्यूचा प्रभाव पडतो. खटला ज्युरीकडे सोपवला जातो. एक संक्षिप्त सल्लामसलत सुरू होते आणि ज्युरी, प्रथम श्रेणीत यकृत तक्रारीचा दोषी, असा निकाल देते. दैवी प्रेमाच्या पंखांवर वेगाने धावत, एक संदेश येतो, फाशीला विलंब करा, कैदी दोषी नाही. तुरुंगाच्या अंगणात भीती पसरते. काही जण उद्गार काढतात, हे कायदा आणि न्यायाच्या विरुद्ध आहे. तर काही म्हणतात, ख्रिस्ताचा नियम आपल्या कायद्यांना मागे टाकतो, आपण ख्रिस्ताचे अनुसरण करूया. वकिलाचे प्रामाणिक, गंभीर डोळे, आशा आणि विजयाने पेटलेले, वर पाहतात. मग ख्रिश्चन विज्ञान अचानक सर्वोच्च न्यायाधिकरणाकडे वळते आणि बचावासाठी युक्तिवाद उघडते. बारमधील कैद्याला अन्याय्यपणे शिक्षा सुनावण्यात आली आहे. त्याची खटला एक शोकांतिका होती आणि नैतिकदृष्ट्या बेकायदेशीर आहे. मर्त्य माणसाला या प्रकरणात योग्य सल्ला देण्यात आला नाही. मग या प्रकरणात माननीय न्यायाधीश मेडिसिन यांना कोणते अधिकार होते? बायबलच्या भाषेत मी त्यांना म्हणू शकतो, तुम्ही कायद्यानुसार न्याय करण्यासाठी बसता का? आणि कायद्याविरुद्ध मारण्याची आज्ञा देता का? कैदी ज्या एकमेव अधिकारक्षेत्राला बळी पडू शकतो ते म्हणजे सत्य, जीवन आणि प्रेम. जर ते त्याला दोषी ठरवत नसतील.
तर न्यायाधीश मेडिसिनही त्याला दोषी ठरवणार नाहीत, आणि मी विनंती करतो की कैद्याला ते स्वातंत्र्य परत मिळावे ज्यापासून तो अन्यायाने वंचित राहिला आहे. त्यानंतर ख्रिश्चन सायन्स या वकिलाने सर्वोच्च कायदेपुस्तकातील, बायबलमधील मानवी हक्कांवरील काही उतारे वाचून दाखवले, ज्यात त्यांनी असे म्हटले होते की बायबल ब्लॅकस्टोनपेक्षा चांगले अधिकार आहे. आपण आपल्या प्रतिमेत, आपल्या प्रतिमेप्रमाणे माणूस बनवूया, आणि त्यांना वर्चस्व गाजवूया. पहा, मी तुम्हाला शत्रूच्या सर्व शक्तीवर अधिकार देतो, आणि काहीही तुम्हाला कोणत्याही प्रकारे इजा करणार नाही. जर कोणी माझे वचन पाळले तर तो कधीही मृत्यू पाहणार नाही. येथे बचाव पक्षाच्या वकिलांनी आपले म्हणणे संपवले आणि सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश, सौम्य आणि प्रभावी उपस्थितीने, सर्व कायदे आणि पुरावे समजून घेत आणि परिभाषित करत, त्यांच्या कायदेपुस्तक, बायबलमधून स्पष्ट केले की कोणताही तथाकथित कायदा, जो पापाशिवाय इतर कोणत्याही गोष्टीला शिक्षा देण्याचे वचन देतो, तो निरर्थक आहे. आध्यात्मिक संवेदनांच्या ज्युरीने लगेचच एका निकालावर सहमती दर्शविली आणि आत्म्याच्या विशाल प्रेक्षक कक्षात "निर्दोष नाही" अशी घोषणा ऐकू आली. मग कैदी पुन्हा निर्माण झालेला, बलवान, मुक्त झाला. त्याने त्याच्या सल्लागार ख्रिश्चन सायन्सशी हस्तांदोलन केले तेव्हा आम्हाला लक्षात आले की सर्व मंदपणा आणि दुर्बलता नाहीशी झाली आहे. त्याचे स्वरूप ताठ आणि आज्ञाकारी होते. त्याचा चेहरा आरोग्य आणि आनंदाने चमकत होता. दैवी प्रेमाने भीती दूर केली होती. मर्त्य मानव, आजारी नव्हता आणि तुरुंगात होता, तो पुढे निघाला, त्याचे पाय पर्वतांवर सुंदर होते, जसे की जो सुवार्ता आणतो. दैवी विज्ञानात जिथे प्रार्थना मानसिक असतात, तिथे सर्वजण संकटात एक अतिशय उपस्थित मदत म्हणून देवाचा वापर करू शकतात. प्रेम त्याच्या अनुकूलतेत आणि देणग्यांमध्ये निःपक्षपाती आणि सार्वत्रिक आहे. तो उघडा झरा आहे जो ओरडतो, हो, प्रत्येक तहानलेल्या, पाण्याकडे या. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू.
रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी. कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदा पूर्णविराम हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.